मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण आहे ना या नदीमध्ये उभे आहेत आणि नदीमध्ये आज आम्ही मी बायकोला घेऊन आलो आहे. आज आम्ही या नदीमध्ये ना खेकडा पकडणार इथं आणि माशाचा जाळा पण घेऊन आलो आहे. तर आम्हाला ना खेकडा नाही तर मासं या दोन्हीपैकी जर काय भेटतंय ते आज आपण या नदीला पकडणार इथं. तर मित्रांनो आज लई दिवसातून आम्ही दोघं जण आलो आहे या नदीला. तर आता आम्ही मासे इथं पितुळे आहेत, म्हणजे आता पाणी कमी पडलं नदीचा, तर जे मोठं मोठं डोळे आहेत ना त्या डोळ्यांमध्ये आपण जाळा टाकणार इथं आणि पितुळे मासं पकडणार इथं. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण ना वेळ न लावते ना आपण या नदीना खाली जाणार इथं. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करते ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये ना लय मजा येणार आहे. आता आम्ही ज्या ठिकाणी हे डो डो आहेत ना त्या ठिकाणी आता आपण जाळ टाकूया, पाहूया आपल्याला ना या जाळ्यामध्ये आज किती मासे भेटतात आणि मासं पण बघणार तर आपण. आणि ही या नदीची ही जी दगड आहेत ही दगडं पण आपण जी लहान लहान दगड आहेत त्यांच्या खाली जर खेकडे असतील तर त्या खेकडे आपण दगडी लोटून खेकडे पकडणार आहेत. तर चला पुढच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. आहे का तिकडं?
दगडी उचकायला लागणार आहे.
नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, वर वरती आण, वरती आण जाळा इकडं, तिकडे वरती घे, त्या मोठ्या डोहामध्ये टाकू आपण. आपण आहे ना लई दिवसानं आलोय ह्या पितुळ्या मासं पकडायला, तर ह्या डोहामध्ये आपण ना इथं जाळा टाकू. मस्त चांगला हे इकडं जा तिकडे येऊन तुझे त्या कोपऱ्याला. नाही काय का झाला
नाही इकडं नाही, तिकडं गेलंच माझं.
पुढं मी इकडे सांगितलं
तिकडून येऊ.
आणि पिशव्या
थोडंफार
हं?
कापडे कापडे इथे दोन गुच्छे आहेत आणि तिथे दोन गुच्छे आहेत.
या साडे मी.
तुला जमलं काढायला? घे काढून ते.
हा.
बघा मित्रांनो, हे काय आपल्याला सात आठ पितुळ्या इथे भेटल्या. तेव्हा असं गुत्रे हातातून पडलं बघा. पिशवी कुठे? हा पिशवी घेऊन जा. भेटली बघ,
हं?
एक भेटली, दोन भेटले बघ. मित्रांनो हे बघा ना, काय काय ठिकाणी ना नदीचा पाणी पूर्ण आटून गेलाय. जिथं फक्त मोठं डोह होतं ना तिथंच पाणी राहिलंय. आता आपण ना एवढं खालती एक मोठा डोह आहे, त्या डोहा चालू आहे. आहे ना मोठा डोह?
आहे आहे. मोठा आहे.
थांब का आता याच्यामध्ये ना इथं आपल्याला भेटलं पाहिजे. तू ती एक मिनटं तेच थांब, तू एकच मिनटं पकड, घे पकड, घे तिकडे त्या साईडला एक ते नाही ते नाही जाळा पकड जाळा. हां, आणि ते मध्ये टाकून दे असा. सोडलं का?
थांबा, हा तसंच राहू द्या जरा चुक. हा बघ बरं ते दगडी खाली उचक बरं. घाल हात, हात घाल आतमध्ये. हाय बघ, हाय बघ आतमध्ये हात घाल ना. हो तिथं. हा चावत नाही पाण्यामध्ये खेकड.
नाही हो.
बघ बरं ती
दगड आहे आतमध्ये येते.
हाय का बघ ना.
नाही.
जोर लगा के हैया, उचल उचल उचल. हा कुठे? हात घाल, हात घाल आतमध्ये असन. हो तिथे बघ. नाही मित्रांनो, एक पण खेकडी भेटे ना आपल्याला.
नाही.
आपण मग दगडी उचलल्या उचकितो पण खेकडी कुठे भेटे? हां आता इकडे तर खाली बाकी ठिकाणी आटून गेलाय पाणी. गेल्या गेल्या.
जा तुम्ही.
दोन लांडूर होत्या, दोन्ही पळाल्या. आपल्याला बघितलं ना तशा पळाल्या त्या.
तिकडेच गेला असणार एकच कुठं तिथे.
इथं पळाल्या वर रानामध्ये. आहेत का? आहेत हा पितोळ्या गुतल्या तिकडे बऱ्याच आग.
काय बोला का?
हा इथे भेटल्यात बघ, इथं गुतल्यात.
किती असते?
इथे तीन चार गुतल्यात आग.
हा ना.
एक पण खेकड नाही का?
नाही नाही येतो नाही.
बघा मित्रांनो, इथे चार पाच पडले दा. आपल्याला ना ह्या डोवामध्ये ना बऱ्यापैकी मासे भेटणार आहेत आता. ऐक ना, पाण्यामध्ये उतरायला लागणार आहे मला वाटतंय बरं का ग? पाण्यात उतरायला लागणार आहे, कारण पाण्यात उतरलं आणि शेपटले ना का मग त्या जाळ्यामध्ये पडतात, कारण आतल्या आतच फिरत सुटल्यात ते.
गेली व
गेली कुठं गेली?
गेली.
हात घाल ना आतमध्ये दगडात.
हा इकडेच बघ,
पुण्याची.
त्यांना शपथ घेऊ, कारण ते तसे जातीच नाही, जाळ्यामध्ये जातीच नाही तसे. अब्बा का बघा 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 बघा, ठेवू का इथंच?
हा.
पाणी गडूळ झालं ना का मग दिसती नाही. अरे कुठे गेली दिसत नाही,
ही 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 दगड उचका नाही.
कुठे गेली? थांब जरा इथं लक्ष ठेव. हा
हा.
नाही काय?
नाही हो.
तर मित्रांनो आपल्याला ना जास्त मासे भेटते नाही, त्याच्यामुळं आपण आता ना खेकड्याचा आपण बघायला जाणार आहेत. बघू बरं आपले किती मासे भेटले तर. उतरे खाली बघू दे.
मित्रांनो आता कसं आहे, नदीचं पाणी कमी पडलं आहे ना, त्याच्यामुळे ना जास्त मासं नाही तर, पण आपल्याला किती भेटलेच बघू आपण. आणि ना आता आपण एखादा डोहामध्ये आपण खेकडे बघू. त्यामुळे ना नदीला मासा आपल्या या डोहामध्ये नाही भेटला. हे बघा, हे एवढे पितोय आपण काढल्यात ह्या जाळ्यामध्ये. आता आपण ना एखादा डोहा बघून ना आपण खेकडा पकडणार आहे. तर चला आता आपण ना खेकडा पकडायला जाऊ. यात येईल का तुला? थांब जरा, मी आलो खाली. थांब, तसं नाही येणार तुला, तसं नाही येणार, थांब. हाताला पकड. ते येते का तिकडं आधी वर कर, कर वर अजून जरा. तिथेच थांब. हा एक मिनटं थांब, पिशवी ठेवतो मी एक मिनटं. हा हे बघ, एक काम करायचं आता, इकडं पाय ठेवायचा. हा हा इकडे पाय, ते बघ तिथे लावायचा पाय.
इकडं फिरव त्यांना, इकडं फिरव
हा, हाताला पकड.
जमा बरं का.
हा तिथं पाय ठेव एक. हा तिथं तिथे एक पाय ठेव तिकडल्या साईडला वरती. हा पकडला का? हा हाताला पकड, हाताला पकड ना तू. हा हां पकड, ठेव इथं माझ्या पायापाशी पाय.
मर येऊ दे.
<laughs>
तो कोणा सांगितलंय वर यायला.
चल वर, चल वर,
हा मला सोडू दे.
चल वर.
डबल येईल का नाही येणार?
देते विषय आहे का कुठे?
हाय.
धर ना, पकड ना, मोड ना, धुवून घे, धुवून घे चांगली. हा धु आणि शिंगलं मोड, कुड्या मोड, कुड्या मोड. पाव पाणी आला तिकडून, ओले पटतेशी पकड देख ना.
धरा ना.
सोड. हां पकड, तिथे गेले ना ती बारी. हा हा पकड. हा ती तिकडे उचक ना. आहे का? हात घाल ना आतमध्ये, आतमध्ये हात घाल.
ते ये.
पाणी आला तिकडनं.
अरे मासे. हो, इथं खेकड गेली. कुठे खेकड गेली?
हे बघ इथे एक मी पकडली बघ, हे बघ. अरे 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 गेली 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 गेली.
अरे आली तिकडं, पकडली का? हां पकडती पण घे मोडून.
तिथे इथे.
कुठे इथं गेली का? इथं
हा, इथे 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 गेले.
इथे नाही ना? इकडे एक बार हात घालून बघितला असता.
हा, असं तर आहे.
नाही ना? बघ बरं एक बार हात घालून.
नाही.
नाही का? बघा मित्रांनो, ही एक नंबर मस्त आपली चिंबोरी भल्ली मोठी चिंबोरी भेटली वा, ते मस्त भेटले मोठी. बघा मित्रांनो, आज आम्ही ना एवढ्या चिंबोऱ्या खेकडी दगडी उचकून पकडल्या त्या आणि हे मासा आपण जाळ्या पकडल्यात पितोळ्या. बघा एक मोठी मस्त भेटली आपल्याला चिंबोरी, बघा मस्त मोठी. तर हे बघा मित्रांनो, आज आपल्याला ना एवढ्या पितोळ्या आणि ह्या खेकड्या आपण पकडल्या तर हे डवरे उचकून दगडी उचकून. तर चला मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.